हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आज आपण पाहिलं भाऊचा धक्का. सगळ्या प्रेक्षकांनी पाहिलेलं असेल, आपल्या व्ह्युअर्सनी पाहिलेलं असेल भाऊचा धक्का आणि मला असं खात्री आहे की बाबा आजच्या भाऊच्या धक्क्यावरती सगळे जे प्रेक्षक आहेत ते नाराज आहेत आणि नाराज असायला कारणही तसंच आहे. भाऊच्या धक्क्यावरती आज जी गोष्ट घडलेली आहे ती सगळ्या ज्या प्रेक्षकांच्या विरुद्ध झालेली आहे. महाराष्ट्राच्या मनाच्या विरुद्ध आज घटना घडलेली आहे. arya jadhav हिला आज घराबाहेर काढलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्र जिला सपोर्ट करत होता, पूर्ण महाराष्ट्र ज्या व्यक्तीमुळे इरिटेट झाला होता, निक्कीमुळे ज्या महाराष्ट्र इरिटेट झाला होता, त्या निक्कीच्या विरुद्ध उभी राहणारी जी arya jadhav होती तिला घराबाहेर काढण्यात आलं आहे. आणि हे करून बिग बॉसच्या टीमने काय सिद्ध केलं? बिग बॉसच्या टीमने हे सिद्ध केलं की biggboss जे आहे ते निक्कीच्या मनावरती चालणार आहे, निक्कीला खुश करण्यासाठी चालणार आहे आणि निक्की जे करते ते सगळं बरोबर आहे आणि तिच्या विरुद्ध जर कोणी उभं राहिलं त्याला असंच खच्चीकरण त्याचं केलं जाईल. म्हणजे हाच मेसेज जो दिलेला आहे बिग बॉसच्या टीमने, हाच मेसेज पूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे की जो कोणी निक्कीच्या विरुद्ध उभा राहील त्याला असंच खच्चीकरण करण्यात येईल. arya जाधवची काय चूक होती? तिला इतकं प्रोवोक केलं गेलं, तिला पहिल्या आठवड्यापासनं तिला छळलं गेलं. निक्कीने, अरबाजने, वैभवने आणि तिच्या साईडनी टीम बी सुद्धा उभी राहिली नाही. तिच्या बाजूने कोणीही उभं राहिलं नाही, तिला एकटं पाडलं गेलं आणि तिला प्रोवोक करून तिच्याकडनं ही कृती करवून घेतली गेली आणि शेवटी बिग बॉसच्या टीमने तिला घराबाहेर काढलं. यातून काय सिद्ध झालं? यातून हे सिद्ध झालं की अरबाज आणि निक्की जे करतात ते योग्य आहे आणि त्यांच्या विरुद्ध जे वागतात ते अयोग्य आहे. हाच मेसेज बिग बॉसने दिलेला आहे जो पूर्णपणे चुकीचा आहे. म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्र जो आहे तो बिग बॉसवरती नाराज आहे. हा निर्णय रितेश सरांचा एकट्याचा नक्कीच नाहीये, हा पूर्ण टीमचा निर्णय असेल, परंतु त्या टीमने पूर्ण जे एपिसोड्स आहेत ते पाहावेत पुन्हा एकदा आणि त्या आर्याला काय काय पद्धतीने छळ केला गेलेला आहे, काय पद्धतीने तिला हॅरॅस केलं गेलेलं आहे हे बिग बॉसच्या टीमने पाहावं आणि त्यांचा निर्णय कसा चुकीचा आहे हे थोडं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. म्हणजे या निर्णयानंतर आजच्या नंतर बिग बॉसमध्ये कोणीही निक्कीच्या विरुद्ध उभं राहणार नाही हे तुम्ही बघा. आणि biggboss हा आम्ही का पाहायचा, कशासाठी पाहायचा? ही निक्की जी सगळ्यांना इरिटेट करते तिच्या विरुद्ध कुणीही उभं राहायचं नाही हा असं biggboss स्वतः सांगतायत. मारणं, आर्याचं मारणं हे नक्कीच चूक होतं, परंतु त्याच्यासाठी तिला वेगळी शिक्षा देऊ शकत होते आणि निक्कीला पूर्ण तिला मोकळं सोडलेलं आहे. निक्कीला तिला का नाही काही शिक्षा दिली गेली आतापर्यंत?
आणि arya ने जे केलं ते प्रोवोक होऊन केलं, मग तिथे निक्कीची पण चूक होतीच ना, निक्कीला पण शिक्षा द्यायला हवी होती ना, फक्त arya ने का शिक्षा भोगायची? तर हा सगळा पूर्ण आजचा जो मेन मॅटर जो आहे तो हा आहे. सगळे प्रेक्षक वाट पाहत होते आजच्या डिसिजनची, परंतु भाऊच्या धक्क्यावरती जो डिसिजन दिला गेला आहे तो महाराष्ट्राला खरंच मान्य नसेल. मला तरी हा निर्णय मान्य नाहीये. आणि पाहूयात आजच्या भाऊच्या धक्क्यावरती काय काय झालेलं आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करूयात. सुरुवातीला जे रितेश सरांनी जी आहे ती हीच आमची प्रार्थना आणि हीच आमचे मागणे, ही जी प्रार्थना लावली होती, माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे. निक्की माणूस आहे का मला सांगा? खरंच ती माणसासारखी वागली आहे का आतापर्यंत? पूर्ण सगळ्या सीझनमध्ये निक्की कुठेही माणसासारखी वागलेली नाहीये. आणि एका व्यक्तीने एक क्षण जो होता, एक क्षण त्याचा चुकला, त्याच्यामुळे त्याला एवढी मोठी शिक्षा मिळाली. आणि ही मुलगी जी जाणून बुजून जाणून बुजून सगळ्यांना त्रास होती, ती मात्र मोकळी सुटलेली आहे. खूप नाराज आहेत प्रेक्षक. biggbossने याची दखल घ्यायला हवी. तर रितेश सर म्हणतायत की आपण आधी माणूस आहोत, कलाकार होण्याच्या आधी आपण माणूस आहोत आणि या घराच्या बाहेर सुद्धा आपलं एक विश्व आहे, आपलं करिअर आहे, हे तुम्ही विसरला आहात का? असं biggbossला ते रितेश सर जे आहेत ते सगळ्या सदस्यांना सांगतायत. arya ला इथं रितेश सर सांगतायत की बाबा टी शर्टमध्ये तिने ज्या गोण्या टाकल्या होत्या ते पूर्ण चुकीची स्ट्रॅटजी होती. पण मला सांगा, निक्कीने सुद्धा आधीच्या बऱ्याच टास्कमध्ये टी शर्टमध्ये वस्तू टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या अंगाला हात लावायचा नाही, परंतु त्या वस्तू तिने तिच्या टी शर्टमध्ये, तिच्या कपड्यांमध्ये लपवलेल्या आहेत. मग त्यावेळेस रितेश सरांनी का नाही भाऊच्या धक्क्यावरती तिला सांगितलं की हे चुकीची स्ट्रॅटजी आहे? आणि इथे arya ला सांगतात की तुझा गेम जो आहे तो सुरुवातीपासून चुकीचा आहे. आणि arya, तुम्ही म्हणता निक्की असं करते म्हणून मी असं करणार, तर हा ॲटिट्यूड मी मान्य करणार नाही, असं ritesh deshmukh सर म्हणतायत. म्हणजे arya ने कसंही वागायचं, समोरच्या माणसाने फक्त फक्त तिचं जे आहे ते ऐकून घ्यायचं, सहन करायचं. जसं अंकिता प्रत्येक वेळी म्हणते की आम्ही इथे तुझं सहन करायला आलोय का निक्की? खरंच सहन करायलाच आलेत सगळेजण इथे, मला असं वाटतंय. जी निक्की वागते ते सगळ्यांनी सहन करायचं. जर सहन नाही केलं ना तर ते aryaसारखं मग तुम्हाला पण बाहेर जावं लागेल. arya ने दरवाजा अडवणं ही तुमची स्ट्रॅटजी चुकीची आहे असं पण सर म्हणतायत. वर्षा मॅडम ते चुकीचं म्हणाल्या होत्या. आणि इथं अरबाजचं कौतुक चाललंय बघा. अरबाजने काळजी घेतली, धक्का मारताना जास्त जोर लावला नाही. बाप रे बाप, अरबाजचं इथे आज कौतुक झालेलं आहे का तर त्यांनी धक्का मारला नाही. इतर वेळी त्यांनी किती धक्के मारलेत हे रितेश सर तुम्ही पहा ना, biggbossच्या टीमनी पहा त्यांनी किती धक्के मारलेत, लोकांना किती इंजुरी केलेली आहे. आणि त्यांनी फक्त arya ला तिथे धक्का मारला नाही, जोर लावला नाही, याचं तुम्ही कौतुक करताय.
आणि निक्कीच्या विरुद्ध सर फक्त एकच वाक्य बोललेलं आहे की निक्की तिथे तुम्ही इन्स्टिगेट करत होत्या. म्हणजे अंकिता आणि पॅडीसुद्धा तिथे होते, पण ते इन्स्टिगेट झाले नाही, त्यांनी वेगळ्या प्रकारे ती गोष्ट घेतली, परंतु arya मात्र इन्स्टिगेट झाल्या. एवढी एकच वाक्य फक्त निक्कीच्या विरुद्ध रितेश भाऊ बोललेले आहेत, परंतु निक्कीने पूर्ण एपिसोडमध्ये किती इन्स्टिगेट केलेलं आहे लोकांना आणि पूर्ण सगळ्या आठवडे, एवढे आठवडे निक्कीने किती त्रास दिला आहे, त्याबद्दल रितेश भाऊ का नाही बोललात तुम्ही? पहिल्या आठवड्यापासनं arya ला तुम्ही किती छळलं याबद्दल तुम्ही का नाही बोललात रितेश भाऊ? जेव्हा arya च्या जेवणाच्या वेळेस जेव्हा arya ला तिथं जेवू दिलं नाही निक्कीने, त्या डाळ घेण्यावरनं जेव्हा ती बोलली तेव्हा arya पूर्ण उपाशी राहिली तिथे. arya ला तिथं एकटं पाडलं गेलं आणि arya ला ती निक्की काय म्हणते की तिच्या नरड्यात ओता जेवण असं ती काहीतरी बोलली. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही का नाही बोललात रितेश भाऊ आज? मला खरंच खूप तुमच्याकडनं आज अपेक्षा होती, परंतु तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला डिसअपॉइंट केलेलं आहे, biggbossच्या टीमने डिसअपॉइंट केलेलं आहे आज arya ला बाहेर काढून. तर अशा प्रकारे arya ला जे आहे ते दोषी इथे ठरवण्यात आलेलं आहे की तिने जे इंटेन्शनली हे केलेलं आहे आणि तिथे सांगण्यात आलेलं आहे की बाबा तो जो व्हिडिओ आहे किंवा तो जो सीन आहे मारण्याचा तो आम्ही दाखवू शकत नाही टीव्हीवरती, कारण तिथे लहान मुलं हा सीन बघतात आणि प्राईम याच्यावरती हा जो आहे मारण्याचा प्रकार ते दाखवू शकत नाहीत असं रितेश भाऊ म्हणाले. परंतु याच्या आधी जे अरबाजने तोडफोड केली आणि अरबाजचं जे चाललं होतं नाटक मागच्या आठवड्यामध्ये, निक्कीचं आणि अरबाजचं जे जवळीक आहे हे सगळं तुम्ही दाखवू शकता प्राईम टाईमला, हे सगळं चालतं, परंतु प्रेक्षकांना तुम्ही हे दाखवू शकत नाही की arya ने कसं मारलं, खरंच तिची चूक होती का? आणि ते arya, मला arya चं खरंच तिने मान्य केलेलं आहे, तिचा गुन्हा तिच्या हातनं झालेला आहे आणि ती स्वतःला दोषी म्हणत आहे. How can I do this असं ती म्हणते, सॉरी म्हणते निक्कीला, स्वतःला पण ती सॉरी म्हणते की बाबा मी स्वतःच्या रागावरती कंट्रोल करू शकले नाही, मी ओव्हरपॉवर होऊ दिलं त्या रागाला. आणि इथं arya सगळ्यांची माफी मागते. arya खूप जी आहे ती मनातनं खचलेली मला दिसली इथे. आणि अशा प्रकारे म्हणजे arya जी आहे ती एक तरुण मुलगी आहे, कमी वयाची मुलगी आहे, तिचं मोठं करिअर पुढे पडलेलं आहे आणि ही मुलीला अशा पद्धतीने biggbossमधनं बाहेर जाणं हे खरंच खूप वाईट आहे. आणि इथे निक्कीला जेव्हा विचारलं तेव्हा ती म्हणते की मी आजपर्यंत कोणालाही मारलं नाही, कोणालाही मारलं नाही, परंतु मारण्यापेक्षा जास्त हर्ट जे आहे ना निक्की, तू केलेलं आहे खूप साऱ्या सदस्यांना. म्हणजे तू त्या अरबाजला सुद्धा सोडलेलं नाहीये निक्की, अरबाजला सुद्धा तू मारण्यापेक्षा जास्त हर्ट केलेलं आहे. त्या वैभवला, त्या जान्हवीला, जे स्वतःचे तुझे लोक होते त्यांना सुद्धा तू इतकं हर्ट केलेलं आहेस, तर बाकीच्या तुझ्या अपोजिट टीमला तर तू काय म्हणजे इतकं तू छळलेलं आहेस लोकांना. मारणं हा एकच गोष्ट नसते.
आणि नंतर biggboss जे निर्णय घेतात की मूलभूत नियमाचं जे आहे उल्लंघन इथं झालेलं आहे, हिंसा biggbossच्या घरामध्ये चालणार नाही आणि त्यामुळेच arya ला मुख्य द्वारामार्फत बाहेर जाण्यास सांगितलेलं आहे. आणि इथे तुम्ही ऐकलत का निक्कीचं वाक्य, माझ्या आईबाबांना चैनची नींद दिली. म्हणजे आता तिच्या आईवडिलांना चैन मिळेल की बाबा निक्की आता इथं सुरक्षित आहे, परंतु निक्की बरोबरचे बाकीचे लोक खरंच सुरक्षित आहेत का? निक्की किती त्रास देते सगळ्यांना. बाकीचे जे आईवडील आहेत बाकीच्या लोकांचे, त्यांची चैन की नींद तर यांनी हरवून टाकली ना या निक्कीला घरामध्ये ठेवून. इथे जान्हवी सांगते की बाबा मी तिला सांगत होते, परंतु 2 मिनिटासाठी तिथे हे जे झालेलं आहे, घडलेलं आहे. अंकिता पण म्हणते की बाबा तिने खूप मोठी चूक केली, परंतु तिला बऱ्याच वेळा टार्गेट केलं गेलं, तिला प्रोवोक केलं गेलं. आणि रितेश सर म्हणतात की हे अनफॉर्च्युनेट आहे आणि arya ला आपल्याला बाय बाय पण करता आलेलं नाही आणि जी घटना झाली ती दाखवू शकत नाही टीव्हीवरती. तर असा हा arya चा विषय आज इथे झालेला आहे. arya घराबाहेर पडलेली आहे आणि पुढे जो आहे भाऊचा धक्का कंटिन्यू झालेला आहे. कंटिन्यू करताना जे त्यांनी सांगितलेलं आहे, नंतर जे जान्हवी आणि अंकिता त्यांचं जे नॉमिनेशन जे कार्य होतं त्याच्यामध्ये सर बोललेले आहेत की बाबा जान्हवीने जे आहे ते निक्कीला नॉमिनेट केलेलं नाही आहे आणि अंकिताची ऑफर जी आहे ती तुम्ही स्वीकारली नाही, तुम्हाला स्वतःला वाचवायचं नव्हतं का? जान्हवीला सर म्हणतायत. आणि अरबाजला काढणं याच्यामध्ये त्यांची क्लिअरिटी असं दिसलं. त्यानंतर पॅडी आणि निक्कीमध्ये सुद्धा त्यांचं डील जे झालं होतं तर ते पॅडीनी योग्य खेळलं असं सांगतात की त्यांनी स्वतःला वाचवलं. नॉमिनेशन कार्यामध्ये अंकिताने जे केलं की बाबा तिने जान्हवीबद्दल तिला कारण देता आलं नाही, त्यामुळं इथे अंकिता ज्या आहेत त्या वीक दिसलेल्या आहेत असं सर सांगतायत. आणि वैभवने तर टास्कमध्ये किती गोंधळ घातलेला आहे नॉमिनेशन टास्कमध्ये. अरबाजला वाचवण्यासाठी इथे निक्की खेळत होत्या, मग तुम्हाला काय गरज होती, असा बरोबर प्रश्न जो आहे तो सरांनी विचारलेला आहे. वैभव जो आहे तो इथे अरबाजला वाचवण्यासाठीच आलेला आहे, तर त्याला पण सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करा. वैभव म्हणतो की इथे कन्फ्युजन झालेलं आहे आणि तुम्ही सर म्हणतात की तुम्ही कोणामुळे नॉमिनेट झालेला आहे तर ते तुमच्या स्वतःमुळेच झालेलं आहात. इथं DP दादांचं पण कौतुक झालेलं आहे की त्यांनी शेवटी जे आहे ते अभिजितला नॉमिनेट केलेलं आहे स्वतःला वाचवण्यासाठी. त्यानंतर वाईल्ड कार्ड एंट्री जे आहे संग्रामबद्दल पण आज खूप सर बोलले गेलेले आहेत की वाईल्ड कार्डकडनं खूप प्रेक्षकांना अपेक्षा असतात. सर तुम्ही इथं प्रेक्षकांच्या अपेक्षांचा विचार करताय, परंतु arya च्या बाबतीत तुम्ही प्रेक्षकांच्या अपेक्षांचा विचार केलेला नाहीये. तर संग्राम दादांना ते मिस्टर इंडिया म्हणतायत, म्हणजे बाहेर तुम्ही मिस्टर युनिव्हर्स, मिस्टर वर्ल्ड आहात, पण इथे तुम्ही मिस्टर इंडिया म्हणजे दिसत नाहीयेत असं म्हणतायत. परंतु मला सरांना सांगावंसं वाटतं की बाबा पहिल्याच आठवड्यामध्ये एखादा वाईल्ड कार्ड आला जरी तो खूप गोष्टी पाहून आलेला असला, खूप स्ट्रॉंग पर्सन असला, तरी पण इथं येऊन त्याला सगळ्या गोष्टी समजण्यामध्ये वगैरे वेळ जाणारच आहे. तुम्ही डायरेक्टली त्याच्याकडनं इतकी अपेक्षा नाही करू शकत. आणि टास्क समजणं, बिग बॉसचे टास्क समजण्यामध्येच 2-3 आठवडे लोकांचे निघून जातात आणि वाईल्ड कार्डला तुम्ही पहिल्याच टास्कमध्ये अरबाजच्या विरुद्ध तू टफ फाईट द्यायला हवी होती, असं कसं काय म्हणू शकता? म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये तर टास्क काय आहे हे समजण्यामध्येच जातं. संग्रामदादांना टास्क अजून समजायला वेळ लागणार आहे. ते कसं काय लगेच अरबाजच्या विरुद्ध उभे राहणार आहेत? आणि एकीकडे तुम्ही अरबाजच्या विरुद्ध उभं करायला लोकं आणतायत वाईल्ड कार्ड, आणि ऑलरेडी जे लोकं अरबाज आणि निक्कीच्या विरुद्ध इथं उभे राहत होते त्यांना मात्र तुम्ही बाहेर काढतायत. म्हणजे हे का विरोधाभास आहे हा? म्हणजे जी arya न सांगता तिच्या विरुद्ध उभी राहत होती तिला तुम्ही बाहेर काढलं आणि आता त्या संग्रामदादांना तुम्ही पुश करताय अरबाजच्या विरुद्ध उभं राहायला. कसे काय उभं राहतील लोकं अरबाज आणि निक्कीच्या विरुद्ध? अरे त्यांच्या विरुद्ध उभं राहिलं तर घराबाहेर जाण्याची वेळ येणार आहे, तर कसं काय कोण उभं राहणार आहे? पूर्ण हा biggboss जो आहे ना, पूर्ण एकतर्फी निक्की आणि अरबाजच्या हातात गेलेला आहे. निक्कीला जे पाण्यात धक्का मारला त्याच्याबद्दल सुद्धा संग्रामला बोलण्यात आलं. मग निक्कीला आणि अरबाजला कोणी हात लावायचा नाही, त्यांना कोणी बोलायचं नाही, त्यांना काही करायचं नाही, त्यांनी इरिटेट केलं तरी बाकीच्या माणसांनी शांत राहायचं. निक्की जी स्ट्रॅटजी वापरते ती स्ट्रॅटजी तुम्ही वापरायची नाही. मग करायचं काय बाकीच्या लोकांनी? फक्त निक्कीचं सहन करत राहायचं का? गोणीच्या टास्कमध्ये अरबाजचं कौतुक करण्यात आलंय की वेल डन अरबाज. इथे संग्रामला सांगितलंय की बाबा तुम्ही सहज अरबाजला बाजूला केलं, म्हणजे अरबाजने सहज तुम्हाला बाजूला केलं आणि या टास्कमध्ये तुम्हाला चान्स होता अरबाज बरोबर लढण्याचा, असं रितेश दादा म्हणतायत. परंतु त्या वाईल्ड कार्डला म्हणजे संग्राम दादा जे आहेत त्यांच्याकडनं जर कुणाला इंजुरी झाली तर पुन्हा संग्रामलाच सगळेजण बोलणार आहेत ना की वाईल्ड कार्ड आला पहिल्याच दिवशी तुम्ही एवढं ॲग्रेसिव्ह झाला, पहिल्याच आठवड्यात एवढं ॲग्रेसिव्ह झाला. म्हणजे त्यांच्याकडनं जर कुणाला इंजुरी झाली तरी पण त्यांनाच बोलणे बसणार आणि ते थोडं शांतपणे खेळण्याचा प्रयत्न करतायत तरी त्यांनाच बोलणे बसणार. म्हणजे सगळीकडनं जर सगळ्या बाजूनी पाहिलं तर कौतुक जे आहे ते अरबाज आणि निक्कीचंच होणार. त्या दोघांनी काहीही करू दे, जे बोलणे आहे ते बाकीच्या सदस्यांनाच बोलणार बसणार. आणि अरबाजला या गेममध्ये वेल डन असं म्हटलेलं आहे. Arbaaz well done, good going, खरंच गुड गोईंग, म्हणजे हुशार आहेत अरबाज आणि निक्की. त्यांनी बिग बॉसची नस बरोबर ओळखलेली आहे की बाबा बिग बॉसला आपण इथे हवे आहोत, म्हणजे आपण काहीही केलं तरी चालणार आहे आणि बाकीच्या लोकांनाच biggboss बोलणार आहे. सूरजला त्याच्या कॅप्टन्सीबद्दल बोलण्यात आलं की बाबा सूरज, तू कॅप्टन्सी व्यवस्थित केलेली नाहीये, तुझ्या समोर लोक फर्निचर वापरत होते, तू स्वतः निक्कीला चॉकलेट दिलंस आणि तू ती जबाबदारी जी आहे तू व्यवस्थित सांभाळू शकलेला नाहीस, असं रितेश सर म्हणतायत. परंतु जर आजूबाजूला मुद्दामून त्रास देणारे लोक असतील तर तो कॅप्टन काय करणार?
आणि त्याला जेव्हा माहिती आहे की बाबा आपण एक शब्द जर बोलला तर हे लोक घर डोक्यावर घेणार आहेत, इथं राडा होणार आहे, अशा परिस्थितीमध्ये तो कॅप्टन काय करणार आहे? आणि जेव्हा तो सूरज जो आहे त्याला ऑलरेडी गेम खूप जास्त समजत नाही, तो कॅप्टन होण्याची इच्छा नाही ठेवू शकत का? का तर हे बाकीचे लोक एवढे त्रास देतात किंवा इरिटेट करतात किंवा प्री प्लॅन कॅप्टनला असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की हा जबाबदार नाहीये. वर्षाताईंना बोललं गेलं हिरव्या कोथिंबीरीबद्दल. सगळेजण वर्षाताईंनाच बोलत होते की बाबा कोथिंबीर त्यांनी टाकून दिली. वर्षाताईंनी सांगितलं की बाबा आत्ता एक जुडी जी आहे ती सडत पडलेली आहे फ्रीजमध्ये, एक जुडी आहे ती फ्रीजच्या बाहेर ठेवलेली आहे, ती सुद्धा खराब होत आहे आणि त्यांना तेवढीच जुडी दिसली जी कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकली गेली. आणि कोथिंबीर खरं तर निवडणं हे काम जे आहे, तुम्हाला हिरवी जरी कोथिंबीर दिसत असली तरी ती पण ती तिच्या जर आजूबाजूला जर सडलेली असेल तर ती कोथिंबीर हिरवी दिसते पण ती सडलेली असते. म्हणजे आता हे जे प्रत्यक्ष जो माणूस बघणार तिथे त्यालाच कळणार हे. पॅडी दादांचं खूप कौतुक केलं गेलं टास्कमध्ये किंवा तुम्ही छान खेळा टास्क, क्विकनेस तुमचा पाहण्यासारखा होता, सशासारखं तुम्ही धावलात आणि अंगाला तेल लावून आला होतात का असं सर म्हणले. आणि हा आठवडा पॅडी भाऊंनी गाजवलेला आहे. पॅडी भाऊंचं खरंच कौतुक आहे, त्यांनी खरंच खूप छान टास्क खेळलेला आहे आणि रितेश भाऊंनी त्यांचं कौतुकही केलेलं आहे. त्यानंतर आपण पाहिलं की पॅडी भाऊंना जे आहे ते चक्रव्यूह रूममध्ये बोलवलं गेलेलं आहे आणि तिथे त्यांना जे कम्युनिकेशन दाखवलेलं आहे DP आणि वैभवमधलं, जिथे DP म्हणतात की बाबा हे सूरजचा आधार घेतात आणि वैभव पण म्हणतो की जाणवतं कारण ते पूर्ण निस्वार्थीपणे नाही आहेत सूरजबरोबर. आणि जेव्हा ते म्हणजे सूरज टॉपला जातो हे जेव्हा दिसलं दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये, तेव्हा पॅडी भाऊ त्यांच्यासोबत आले. पुन्हा एक दुसरा सीन दाखवला, त्याच्यामध्ये वैभव जे आहे, वैभव, अंकिता आहे, आणि DP दादा वगैरे आहे, तर ते सांगतात की सूरज वेगळाच रिॲक्ट करत होता. म्हणजे एक कुठल्या सीनबद्दल बोलत होते ते कळालं नाही, परंतु सूरज वेगळाच रिॲक्ट करत होता आणि अंकिता तेव्हा म्हणते की बाबा जेव्हा पॉईंट नसतो ना तुमच्याकडे तेव्हा अशा पद्धतीने प्रूव्ह करतात हे. आणि वैभव म्हणतो की त्याला मुद्दाच नव्हता. आणि इथे पॅडीदादांना खूप वाईट वाटतं हे सगळं कम्युनिकेशन पाहून की DP किंवा अंकिता त्यांच्या विरुद्ध बोलतायत, तर ते बाहेर येऊन सगळ्यांचे आभार मानतात आणि माझ्या पाठीमागे तुम्ही एवढं कौतुक करता असं सांगतात आणि मी प्रत्येक माणसाशी कसा आहे याचा तुम्ही विचार करता याच्याबद्दल सगळ्यांना thank you म्हणतात आणि सगळ्यांनाच माहिती आहे माझ्याबद्दल असं पॅडीदादा जे आहे ते चक्रव्यूह स्वतः सगळ्यांना चक्रव्यूहात टाकतायत इथे. आणि त्यानंतर रितेश भाऊ जे आहे ते इलिमिनेशनबद्दल सांगतात की बाबा arya जरी बाहेर गेली असले तरी या आठवड्यात इलिमिनेशन होणार आहे आणि त्यामुळे उद्या आपल्याला कळेल की कुठला सदस्य जो आहे तो इलिमिनेट झालेला आहे. तर असा हा आज भाऊचा धक्का झालेला आहे. आज भाऊच्या धक्क्यावरती सगळे प्रेक्षक नाराज झालेले आहेत आणि arya चं जे आहे ते घरामधनं बाहेर गेलेली आहे arya. याचं दुःख सगळ्यांनाच आहे, याचं सगळ्यांना वाईट वाटत आहे, परंतु हा एक खेळ आहे. पाहूयात पुढे काय होतं. प्रेक्षकांच्या दबावामुळे जर arya परत आली तर खरंच चांगली गोष्ट आहे, परंतु काय होणार हे आपल्याला कुणालाच माहिती नाही. पूर्ण जो खेळ आहे तो biggbossच्या टीमच्या हातात असतो, त्यांचा जो डिसिजन असतो तो फायनल डिसिजन असतो. त्यामुळं aryaला ते परत आणतील की नाही माहीत नाही, परंतु arya जी आहे, मला असं वाटतं arya एक वाघीण बनून इथनं गेलेली आहे. तिचा पॉईंट जरी नियमांचं उल्लंघन वगैरे जे आहे ते जरी असलं तरी तिचा पॉईंट बरोबर होता. तिने जे केलं ते सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, सगळा महाराष्ट्र तिच्याबरोबर आहे. आणि मला असं वाटतं महाराष्ट्राने ही गोष्ट लक्षात ठेवावी की ज्या व्यक्तीमुळं ही arya घराच्या बाहेर गेलेली आहे ती व्यक्ती हा biggbossचा गेम जिंकली नाही पाहिजे आणि त्या व्यक्तीला साथ देणारे सुद्धा हा biggbossचा गेम जिंकले नाही पाहिजेत. biggbossचा गेम तोच व्यक्ती जिंकावा जो जेन्युइन आहे, ज्याने व्यवस्थित हा गेम खेळलेला आहे, तोच व्यक्ती हा biggbossचा गेम जिंकायला हवे. त्यामुळं प्रेक्षकांची ही जबाबदारी आहे की व्यवस्थित वोट करा, योग्य व्यक्तीला वोट करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.